जर सेन्सॉर बोर्ड विचारत असेल Namdeo Dhasal कोण, तर मग हे अत्यंत दुर्दैवी आहे. हा सेन्सॉर बोर्डचा जो कोणी प्रश्न विचारणारा होता यांना खरं तर चपलेनी मारायला हवं. ज्या खुर्चीत ते बसले आणि त्यानंतर जर यांना प्रश्न पडत असेल की Namdeo Dhasal कोण आहेत, हा जर प्रश्न विचारला जात असेल आणि ती कविता काढायला सांगितली जात असेल तर खरोखर हे एक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने हे सांस्कृतिक अतिक्रमण होतंय का? हे सांस्कृतिक नॅरेटिव्ह महाराष्ट्राचं जे एक बहुढंगी बहुरंगी सांस्कृतिक नॅरेटिव्ह आहे हे पुसून एकाच अंगानं जाणारा सांस्कृतिक नॅरेटिव्ह देण्याचा प्रयत्न होतोय का, हे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात.
पण सातत्यानं अशा लोकांना पोलीस संरक्षण दिलं जातं, ह्याला राजाश्रय म्हणावा लागेल का?
नाही, दुर्दैवानं जेव्हा ती एक क्लिप जी कथित कोरटकरांची जी क्लिप होती ती ऐकली तर त्यामधलं एक वाक्य जे अत्यंत चिंताजनक आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मी हस्तक आहे. पुढची सगळी वाक्य जी आहेत त्याच्या आधीचं हे जे वाक्य आहे हे वाक्य अनेकांच्या खरं तर मनात अनेक शंका निर्माण करणार आहे. जर अशा पद्धतीनं हे होत असेल तर मग माननीय मुख्यमंत्री महोदयांची सरकारची एक नैतिक जबाबदारी निर्माण होते आणि या नैतिक जबाबदारीला सरकारनं जागायला हवं अशी आमची भावना आहे.
राज्याचा अर्थसंकल्प.